नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये Vrunda in Germany. माझं नाव वृंदा आहे, मी जर्मनीमध्ये राहते आणि माझ्या या मराठी चॅनलच्या थ्रू मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे जर्मनीमधल्या चालीरीती, इथली संस्कृती, इथली खाद्यसंस्कृती, इथला निसर्ग, पर्यटन आणि बऱ्याचशा अशा गमती जमती आणि प्लस मला आलेले छोटे मोठे एक्सपिरियन्सेस. चला तर मग वेळ न घालवता आजच्या पहिल्या व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर आजच्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आली आहे जर्मनीमधल्या 10 इंटरेस्टिंग फॅक्ट्स. नंबर 1.
Hello.
तर पहिली इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे इथलं ग्रीट कल्चर. तर इथलं ग्रीट कल्चर हे आपल्या भारताच्या ग्रीट कल्चरपेक्षा खूप वेगळं आहे. आपण भारतामध्ये फक्त ओळखीच्या लोकांना हाय, हॅलो किंवा नमस्कार असं करतो, परंतु इथे अनोळखी लोक ही तुमच्याशी स्वतःहून हाय, हॅलो किंवा मॉर्निंग वगैरे विश करतात आणि हे माझ्यासाठी खूप सरप्रायझिंग आणि एक वेगळं असं होतं. पहिल्या वर्षी जेव्हा मी इथं माझ्या कामासाठी घराबाहेर वगैरे पडायला लागले त्यावेळेस मला बरेचसे अनोळखी लोकं हाय हॅलो करायला लागली. तर माझ्यासाठी हे एक की बाबा हे आपल्या ओळखीचे नाही आहेत, पण कालांतराने माझ्या हे लक्षात आलं की हे यांचा कल्चरचा पार्ट आहे. पण याचा अर्थ असा नाही की तुम्हाला हाय आणि हॅलो केल्यानंतर इथली लोक परत तुमचं नाव काय किंवा कुठे राहता या नंतरच्या गोष्टी डिस्कस होत नाहीत. फक्त जस्ट ग्रीट होतात आणि त्यानंतर प्रत्येकजण आपापल्या कामासाठी निघून जातो. पण ही भारतापेक्षा एक वेगळी इंटरेस्टिंग आणि छान अशी गोष्ट आहे. नंबर 2. तर दुसरी इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे, इथे वॉटर फिल्टर कुठेही नाहीत. म्हणजे काही ठिकाणी असतात, परंतु हा एक कॉमन अशी गोष्ट नाही आहे डे टू डे लाईफमध्ये. आपल्याकडे प्रत्येक घरामध्ये वॉटर फिल्टर असतंच असतं आणि इथे जेव्हा मी पहिल्या वर्षी आले, मी बघितलं इथं वॉटर फिल्टर कुठेही दिसत नाही आणि डायरेक्ट लोक टॅपचं water as a drinking water म्हणून म्हणजे इथं पितात. ते मला थोडे दिवसानंतर जेव्हा मी शेजाऱ्यांकडे वगैरे विचारलं की आम्हाला इथं फिल्टर नाही आहे, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की इथं कोणाकडे हे फिल्टर हा कन्सेप्ट कॉमन नाही आहे. म्हणजे इथं मिळत नाहीत असं नाही, इथं फिल्टर मिळतात तुम्हाला, परंतु तितकंसं ट्रेंडमध्ये नाही आहे की आपल्याकडे जसं प्रत्येक फॅमिलीजमध्ये बसवलं जातं, तर ज्यांना आवश्यक आहे ते बसवून घेऊ शकतात. आणि एक्स्ट्राचं म्हणजे इथे तुम्हाला शॉपिंग मार्टमध्ये तुम्हाला मिनरल वॉटर वगैरे त्याच्या बॉटल्स मिळून जातात, तर तुम्ही त्या पण घेऊ शकता. पण आपल्याकडे फिल्टर हा कन्सेप्ट कॉमन आहे किचनमध्ये आणि इथे डायरेक्ट टॅपचं वॉटर तुम्ही घेऊन प्यायचं आहे. तर ते माझ्यासाठी सुरुवातीला थोडंसं ऑकवर्ड गेलं, कारण की आपल्याला सवय नसते. आणि इथे टॅप वॉटर जे आहे ते 100% शुद्ध आहे, त्यामुळं त्याच्यामध्ये कुठेही फिल्टर आणि प्युरिफायचा प्रश्न येत नाही. आणि ते वॉटर अगदी तुम्ही बाथरूममध्ये जरी टॅबला जाऊन प्यायची इच्छा झाली तुम्हाला तरी तुम्ही पिलं तरी काही हरकत नाही, कारण तिथंही ते त्याच क्वालिटीचं वॉटर येतं. आणि थ्रू आउट डिस्ट्रीब्युशन फक्त वेगळं असतं, पण सगळीकडे डोम वेगळा असा कन्सेप्ट नाही की वापरायचं पाणी आणि पिण्याचं पाणी वेगळं असा प्रकार नाही. थ्रू आउट सगळीकडे एकच पाणी येतं इथे. त्यामुळे ही एक अशी वेगळी गोष्ट होती. 3.
तर तिसरी इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की नो मेड कन्सेप्ट. तर मेड कन्सेप्ट हा इथे कॉमन नाही. आपल्या भारतामध्ये मोस्ट ऑफ the फॅमिलीजमध्ये आपल्याकडे कामवाल्या मावशी येतात, परंतु इथे कामवाली मावशी किंवा कामवाली बाई हा कॉमन कन्सेप्ट नाही. इथे कामवाली मावशी मिळत नाहीत का? इथे कामवाली मावशी मिळतात, परंतु एकतर त्या खूप कॉस्टली असतात आणि मोस्टली ऑफिशियल एन्व्हायरमेंटमध्ये कामवाल्या येतात. परंतु इथे मग लोकांच्याकडे कामं सगळी जी आहेत, वॉशिंग असू दे, लॉन्ड्री असू दे किंवा फरशी लादी पुसणं असू दे, सगळ्या प्रकारची काम हे घरीच केले जातात. त्यामुळे हे माझ्यासाठी खूप शॉक म्हणा की, कारण की भारतामध्ये माझ्याकडे कामाला मावशी यायच्या आणि इथं आल्यानंतर मला सगळ्या गोष्टी घरात करायला लागल्या. पण कालांतराने ते सवयीचं होऊन गेलं आणि भारतापेक्षा खूप अशी वेगळी गोष्ट आहे. नंबर 4. तर चौथी इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे, इथे सीलिंग फॅन हा कन्सेप्टसुद्धा कॉमन नाही. तर सीलिंग फॅन आपल्या भारतामध्ये प्रत्येक घरामध्ये असतो. इनफॅक्ट प्रत्येक रूममध्ये प्रत्येक घरामध्ये बसवलेला असतो सीलिंग फॅन. परंतु इथे एकतर 4 ते 6 महिने हा विंटर असतो किंवा टेम्परेचर खूप डाऊन असतं, बऱ्याचदा मायनसमध्ये जातं, स्नोफॉल होतो. त्या केसमध्ये इनफॅक्ट इथे सेंट्रलाइज हिटिंग सिस्टीम असतात. आणि राहता राहायला समरचा प्रश्न, तर समरमध्ये टेम्परेचर पण अबाव 30 हे खूप रेअरली जातं आणि जेव्हा कधी टेम्परेचर 30च्यापेक्षा जास्त जातं त्या केसमध्ये टेबल फॅन हा कन्सेप्ट आहे आणि इथे बरीचशी लोकं टेबल फॅन समरमध्ये यूज करतात. त्यामुळे ही एक खूप भारतापेक्षा वेगळी गोष्ट अशी आहे. नंबर 5. तर पाचवी इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की जेव्हा तुम्ही जर्मनीमध्ये तुमच्या कारमध्ये पेट्रोल किंवा डिझेल फिल करण्यासाठी जाता पेट्रोल स्टेशनवरती, पेट्रोल पंपावरती, त्यावेळी तुम्हाला कोणीही वर्कर तिथे अवेलेबल नसणार. म्हणजे आपल्याकडे जसं कोणीतरी काका, दादा, मामा एखादा माणूस तिथे अवेलेबल असतो आणि आपण त्याला सांगतो की हे हे पेट्रोल, हे हे डिझेल भर, आणि आपण जे काही अमाऊंटचं भरलेलं आहे ते आपण पे करतो. इथे ज्यावेळेला तुम्हाला पेट्रोल किंवा डिझेल फिल करायचं आहे तर तुम्हाला तुमच्या कारच्या कॅटेगरीनुसार किंवा कारला कुठल्या टाईपचं पेट्रोल डिझेल आवश्यक आहे ते तुम्हाला चूज करायला लागतं आणि तुम्हाला ते स्वतःच फील करायला लागतं. आणि ज्या स्टेशनवरती तुम्ही फील केलेला आहे पेट्रोल, तो स्टेशन नंबर तुम्हाला पेमेंटसाठी लक्षात ठेवायचा आहे. आणि तिथे पेट्रोल पंपावरती एक प्रकारचे शॉप असतात आणि तिथे तुम्हाला तो नंबर सांगायचा आहे आणि तुमचं पेमेंट करायचं आहे पेट्रोल. आणि अल्टरनेटिव्ह ऑप्शन असाही असतो बऱ्याचशा ठिकाणी की तिथे मशीन्स असतात की तुम्ही त्या मशीनवरती डायरेक्ट पेमेंट करू शकता. परंतु माझ्यासाठी इंटरेस्टिंग किस्सा असा झाला की पहिल्या वर्षी आम्ही जर्मनीत म्हणजे जेव्हा आलो, पेट्रोल फिल करण्यासाठी जेव्हा पेट्रोल स्टेशनवरती गेलो आणि मी विचार करते किंवा कोणीतरी पर्सन येईल कन्सर्न आणि तो विचारेल तुम्हाला की किती भरणार आहात पेट्रोल, कुठलं भरणार आहात. पण असं काही नाही झालं. माझा नवरा स्वतः पेट्रोल भरला आणि तो पेमेंट करण्यासाठी आत गेला. आणि माझ्यासाठी एक सरप्रायझिंग होतं की आपल्या भारतामध्ये लोक अवेलेबल आहेत आणि इथं बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला पर्सनली स्वतः करायला लागतात. तर हे खूप इंटरेस्टिंग होतं. आणि याच्यासोबतच एक गोष्ट मी आणखीन सांगते, पण भारतामध्ये आपण कार वॉश आपल्या पार्किंग एरियामध्ये किंवा आपल्याकडे जो स्पेस अवेलेबल आहे तिथं आपण मॅन्युअली वॉश करतो किंवा कोणीतरी पर्सन आपण हायर केलेला असतो, तो येतो आणि कार एखादा मुलगा येऊन कार वॉश करून जातो. पण इथे असं नाहीये. इथे किंवा कॉमन पार्किंगमध्ये तुमच्या किंवा कुठल्याही प्रकारच्या पार्किंग लॉटमध्ये तुम्ही पर्सनल प्रॉपर्टीमध्ये कार वॉश करू शकत नाही. आणि तुम्ही म्हणाल मग कार वॉश करणार कुठे आपण? तर कार वॉश हे फक्त कार वॉश सेंटरमध्ये जाऊन तुम्हाला करणं मस्ट आहे. जर तुम्हाला आवडणार असेल कमेंट करून सांगा, मी कार वॉश जर्मनीमध्ये कशा प्रकारची असते याच्याबद्दलचा एक डिटेल व्हिडिओ तुमच्यासाठी खास बनवेन. Number 6.
What? Oh my god.
सहावी इंटरेस्टिंग गोष्ट आहे, इथं कचऱ्याचं कॅलेंडर असतं. तुम्ही म्हणाल कचऱ्याचं कॅलेंडर? कचऱ्याचं वर्गीकरण तुम्ही ऐकलं असेल. आपल्याकडे पण कचऱ्याचं वर्गीकरण आहे, ओला कचरा आणि सुका कचरा, फक्त 2 कॅटेगरी आहेत. पण जर्मनीमध्ये ऑलमोस्ट 4 ते 5 कॅटेगरी आहेत कचऱ्याच्या. ओला कचरा, बायो, सुका कचरा, त्याच्यामध्ये 3 ते 4 वर्गीकरण आहेत टप्प्यामध्ये, की त्याच्यामध्ये प्लास्टिकसाठी वेगळा कंटेनर असतो, पेपरसाठी वेगळा कंटेनर असतो आणि ग्लाससाठी कंटेनर वेगळा असतो. आणि ग्लासमध्ये पण परत त्यात 3 ते 4 टाईप्स आहेत की ग्लासचा कलर कुठला आहे त्यानुसार त्याचं वर्गीकरण केलेलं असतं, की जसं ब्राऊन ग्लास असेल तर त्यासाठी वेगळं कंटेनर, व्हाईट ग्लास असेल त्यासाठी वेगळा कंटेनर आणि ग्रीन ग्लास असेल तर त्यासाठी वेगळं कंटेनर. आता हे झालं कचऱ्याच्या वर्गीकरणाबाबत. पण मला सांगायचा मुद्दा असा आहे की इथं कचऱ्याचं कॅलेंडर असतं. म्हणजे आपण युजली आपल्या भारतामध्ये कचरा रोज आपण दरवाजाच्या बाहेर ठेवतो, कचरा नेणारी लोकं येतात आणि कचरा घेऊन जातात. I mean residential अपार्टमेंट्समध्ये वगैरे अशी पद्धत आहे. पण जेव्हा पर्सनल प्रॉपर्टीज वगैरे असतात तेव्हा कचऱ्याची गाडी दारात येते आणि तुम्ही तो कचरा टाकायला जाता. पण इथे असं नाहीये. कचऱ्याचं एक विशेष कॅलेंडर आहे की जे की आठवड्यामध्ये 1 किंवा 2 वेळेसच कचरा येतो आणि त्या दिवशी तुम्हाला ती तारीख बघून तुम्हाला आदल्या दिवशी रात्रीच, म्हणजे एक दिवस रात्री अगोदर तो कचरा बाहेर ठेवायला लागतो. कॅलेंडर पण प्रॉपर तुमच्या शेड्यूलमध्ये लक्षात ठेवायला लागतं आणि रात्री ते प्लॅन करून ठेवायला लागतं. तर ही एक भारतापेक्षा वेगळी अशी गोष्ट आहे. नंबर 7. तर सातवी इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे, इथे DST concept असतो. तर काय, तर DST concept म्हणजे day light time saving concept. तर इथे मेन ह्याचा हेतू असा आहे की एनर्जी सेव्ह केली जाते. दिवसभराची जी भरपूरचा जो उजेड आहे समरमधला लॉंगर डेचा, ती ऊर्जा सेव्ह करून तुमची एनर्जी सेव्ह केली जाते. किंवा हा कन्सेप्ट बऱ्याचशा युरोपियन देशामध्ये आणि युरोपच्या बाहेरसुद्धा बऱ्याचशा देशांमध्ये आहे. तर ह्या कन्सेप्टचा अर्थ असा आहे की 2 वेळेस वर्षामधनं घड्याळ इथे चेंज होतं. म्हणजे समरमध्ये क्लॉक हा 1 आवर फॉरवर्ड होतो आणि विंटरमध्ये तेच क्लॉक परत 1 आवर नॉर्मलला आणलं जातं किंवा बॅक केलं जातं. तुम्ही म्हणाल ह्या गोष्टी करतं बरं कोण, तर या सर्व गोष्टी ॲटोमॅटिक असतात. कोणीही माणूस किंवा पर्सनली गोष्टी करत नाही. तर या सर्व गोष्टी रेडिओ ट्रान्समीटर थ्रू ॲटोमॅटिक केल्या जातात. नंबर 8. तर आठवी इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की संडे आणि ऑल पब्लिक हॉलिडेजला जर्मनीमध्ये शॉपिंग पूर्ण बंद असते. तर शॉपिंग म्हणजे फक्त ग्रोसरी शॉपिंग नाही, तर ग्रोसरी शॉपिंगबरोबरच तुमचे कपड्यांची शॉपिंग असू देत किंवा तुमचे स्टेशनरी असू देत, कुठल्याही प्रकारची शॉपिंग जर तुम्हाला करायची असेल तर ती तुम्हाला वीक डेजमध्ये म्हणजेच मंडे टू सॅटरडे या दिवसांमध्येच प्लॅन करायला लागते. जेव्हा आम्ही सुरुवातीला जर्मनीमध्ये आलो त्यावेळेला मला हा कन्सेप्ट म्हणजे खूप वेगळा वाटला, कारण की आपल्याकडे भारतामध्ये संडे म्हणजे शॉपिंग डे, संडे म्हणजे काय म्हणतो आपण रेस्टॉरंट डे. तर इनफॅक्ट रेस्टॉरंटसुद्धा इथे काही लिमिटेडच सुरू असतं. भारतापेक्षा खूप अशी वेगळी गोष्ट आहे की संडेला शॉपिंग पूर्ण बंद असतात. तर मोस्ट ऑफ the आम्ही आत्ता इथे जर्मनीमध्ये एव्हरी सॅटरडे शॉपिंग प्लॅन करतो, जी काय आपली वीकली ग्रोसरी म्हणा किंवा व्हेजिटेबल्सची शॉपिंग असते. तर ही एक अशी वेगळी गोष्ट आहे. नंबर 9. तर नववी इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे, किंडर सीट जे आहे ते मस्ट आहे जर्मनीमध्ये. तर किंडर सीट म्हणजे काय, तर किंडर सीट म्हणजे एक वेगळ्या प्रकारचं सीट असतं किड्ससाठी आणि ते कारमध्ये ठेवून मगच तुम्ही किड्सला तुमच्या कारमध्ये ड्राईव्ह करू शकता, अदरवाईज तुम्ही नाही ड्राईव्ह करू शकत नाही. तर ही भारतापेक्षा वेगळी गोष्ट आहे. आपल्या भारतामध्ये पण किड्सला आहे सीट यूज करणं, परंतु ते मस्ट असं नाही आहे. आणि तर कुठल्या मुलांना हे आवश्यक आहे, तर जी मुलं 12 वर्षापेक्षा लहान आहेत आणि ज्यांची हाईट जी आहे ते 150 सेंटीमीटरपेक्षा कमी आहे, तर अशा सर्व मुलांसाठी इथं ते सीट यूज करणं मस्ट आहे, की जेणेकरून मुलांना एक हाईट एन्हान्स होते आणि त्यांना एक एक्स्ट्राचा सपोर्ट पण मिळतो. तर माझ्या दोन्ही मुलांसाठी मला इथे किंडर सीट घ्यायला लागली होती. तर ह्याच्यात पण भरपूर व्हॅरिएशन असतं सीट्समध्ये पण, त्या म्हणजे टाईप्स असतात त्याचे, की जर 10 किलोपेक्षा मुलाचं वजन कमी आहे तर त्यासाठी वेगळी कॅटेगरी आहे. 10 ते 15 केजीमध्ये जे मुलं असतात त्यांच्यासाठी एक वेगळी, त्यानंतर 15 ते 20 आणि त्यानंतर पुढे अशा एक वेटच्या रेंजनुसार किंडर सीटच्या कॅटेगरीज असतात. तर ही अशी भारतापेक्षा वेगळी अशी गोष्ट मला इथे अनुभवायला मिळाली. नंबर 10.
तर 10वी इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की अपॉइंटमेंट रिमाइंडर बाय डॉक्टर. तर याचा किस्सा असा झाला की आम्ही पहिल्या वर्षी जेव्हा मुलांच्या वॅक्सिनेशनसाठी पिडियाट्रिशियन डॉक्टरांकडे रजिस्ट्रेशन केलं, आम्हाला अपॉइंटमेंट मिळाली माझ्या दोन्ही मुलांसाठी की या या दिवशी तुम्हाला ही ही अपॉइंटमेंट आहे या वॅक्सिनसाठी. ठीक आहे, मी माझ्या शेड्यूलमध्ये, माझ्या कॅलेंडरमध्ये मी ते लिहून ठेवलेलं आणि तो दिवस आला की माझी उद्या अपॉइंटमेंट आहे आणि मी माझ्या शेड्यूलमध्ये पाहून ठेवलेलं की बाबा चला उद्या आहे. पण मला त्यांचा एक कॉल आला आदल्या दिवशी की उद्या तुमच्यासाठी ही इतके इतके वाजता या या वेळेत अपॉइंटमेंट आहे तुमच्या मुलांच्या वॅक्सिनसाठी. आणि कॉल तर आलाच आला, प्लस मला मेसेजचा पण एक रिमाइंडर आला. अगोदर मेसेजचा रिमाइंडर आला आणि त्यानंतर कॉल आला
Wow!
आहे. तर तुम्ही तुमच्या बिझी शेड्यूलमध्ये तुमच्या जर पर्सनल गोष्टींचा जर तुम्हाला विसर पडला असेल तर तुम्हाला नक्कीच अशा अपॉइंटमेंट रिमाइंडरचा किंवा कॉलचा फायदा होतो. तर ही गोष्ट मला छान वाटली इथे की मी आशा करते तुम्हाला माझा व्हिडिओ आणि हा माझा कंटेंट नक्की आवडला असेल आणि जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि परत भेटूया अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसहित आणि जाणून घेऊया जर्मनीमधल्या गमती जमती. तोपर्यंत नमस्कार.